नांदेड जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आपल्या मागण्यांसाठी थेट रस्त्यावर उतरून सरकारविरोधात हल्लाबोल केला आहे. नांदेड पूर्णा मार्गावरील तळणी फाटा येथे संघटनेच्या शेकडो शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन करत प्रशासनाला जागी केले. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान, तातडीने कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागण्या करत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर मंत्री, खासदार आणि आमदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा थेट इशाराही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नांदेड जिल्ह्यातील तळणी फाटा परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जोरदार आंदोलन छेडले. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीबाबत शासनाने अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला. ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे आणि थकीत कर्जाची तात्काळ माफी करावी या प्रमुख मागण्यांसह संघटनेचे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. रस्त्यावर टायर जाळत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या घामाचा सन्मान करा, अन्यथा मंत्र्यांना रस्त्यावर उतरवू असा इशारा देत आंदोलकांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. पूर्णा नांदेड मार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलकांना समजविण्याचा प्रयत्न केला. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा पदाधिकारी म्हणाले की शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सरकारने तातडीने मदत जाहीर केली नाही तर पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन उभारले जाईल.
आमच्या मागण्या आहेत. मी आज निळा येथून जिल्हाधिकाऱ्याला पत्र लिहून इथं या रोडवर, लिमगाव रोडवर आज आलो आहे. ते आमच्या मागण्या आहेत. 50,000 रुपये शासनानं मदत दिली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. यासाठी आम्ही या लिमगाव रोडवर निळ्याचे कार्यकर्ते व या लिमगाव सरकारमधले कार्यकर्ते घेऊन आलो आहोत. आणि याच्या पुढे आमचं ह्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही आमदारला, खासदारला कोणालाही गावात येऊ देणार नाही, त्यांना आम्ही झोडून काढणार. आमचा आता संताप व्यक्त केलेला आहे. आता याच्या पुढे त्याची आम्ही कोणतीही गैर सोय करणार नाही.
गेल्या काही दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं पिकच नाही तर शेतकऱ्याच्या जमिनीचा सुद्धा मसनवाटा झालेला आहे आणि त्याच मसनवाट्यात शेतकऱ्याला पाहिजे तशी मदत करायची सोडून सरकार त्याला दफनात घालायचं काम करत आहे. कारण ज्या पंजाबच्या सरकार शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये द्यायला मदत परवडते, पण आपल्या सरकारला 8,500 रुपये म्हणजे एक भीक द्यायची की काय, 85 रुपये प्रति गुंठा म्हणजे 3,500 रुपये, त्यात 70% म्हणजे 2,600 रुपये एकरी फक्त मदत शेतकऱ्याला होती आहे. आणि शेतीचा खर्च एकरी पाहिला असता 50 ते 60 हजार रुपये एकरी खर्च आहे. तर ही तुटपुंजी मदत मान्य नाही, तर सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, संपूर्ण शेतकऱ्याची विना अट कर्जमाफी केली पाहिजे आणि कोणतेही निकष न ठेवता हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. असं नाही केलं तर शेतकऱ्याचे पोरं गावोगाव आता त्यांचा संयम तुटलेला आहे. कारण शेतकऱ्याचे पोरं नेपाळसारखी परिस्थिती करायला आता मागे पुढे पाहणार नाहीत. एखादा जरी मंत्री दिसला तर त्याला ठोकल्याशिवाय शेतकऱ्याचं पोरग आता गुपचूप बसणार नाही. आजवर केले सर्वांसाठी, प्रत्येक पक्षासाठी, प्रत्येक शेतकऱ्यासाठी करून पाहिलं, पण आमची भूमिका कोणीच मांडायला तयार नाही. त्यामुळे आता आमच्या शेतकऱ्याचा संयम तुटलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही आमच्या दाराला कोणी येऊ, आमदार येऊ, खासदार येऊ, कोणता मंत्री येऊ, त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
नांदेड जिल्ह्यातील तळणी फाट्यावर झालेले हे आंदोलन हे सरकारसाठी स्पष्ट इशारा आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या योग्य आहेत आणि शासनाने तातडीने उपाययोजना केली नाही तर ग्रामीण महाराष्ट्रात असंतोषाची ठिणगी पेटण्याची शक्यता आहे. आता सरकार शेतकऱ्यांच्या या आक्रमक आंदोलनाकडे कितपत गांभीर्याने पाहतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.